तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे दहावीचा साथीदार. आज आपण गणित भाग एकमध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण दोन चलातील रेषीय समीकरणांची उकल कशी करायची ते पाहिलं. आपण या या व्हिडिओमध्ये सुद्धा त्याचाच पुढचा भाग निश्चयक आणि निश्चयकाच्या माध्यमातून चलना दोन चलनातील रेषीय समीकरणांची उकल कशी करायची याचा अभ्यास करणार आहोत. तर निश्चयक म्हणजे काय, तर कोणतेही चार जे घटक आहेत ते आडव्या आणि उभ्या स्तंभामध्ये मांडलेले असतात आणि ते मांडल्यानंतर त्यांची जी किंमत आहे ती कशी काढायची असते तर ते इथं आपण दिलेलं आहे. पहिल्यांदा जे चार निश्चयकाचे जे चार घटक आहेत ते ए बी सी डी अशा पद्धतीने लिहितात आणि त्यांना त्याला डिनॉमिनेटर म्हणतात, Determinant म्हणतात. निश्चयक म्हणजे अशा दोन रेषेच्या मध्ये ए आणि बी आडव्या ओळीमध्ये, सी आणि डी आडव्या ओळीमध्ये, ए आणि सी उभ्या स्तंभामध्ये, बी आणि डी उभ्या स्तंभामध्ये. म्हणजेच काय, आडवे जे असतात ते ओळी असतात आणि उभे जे असतात ते स्तंभ असतात. आणि त्या निश्चयकाची या निश्चयकाची जर किंमत पाहायची झाली तर ती कशी काढली जाते, तर यांचा तिरकस गुणाकार करायचा आणि त्यांची वजाबाकी घ्यायची. याच्या माध्यमातून आपण या निश्चयकाची किंमत काढतो. म्हणजे काय, तर ए गुणिले डी वजा सी गुणिले बी ही झाली निश्चयकाची किंमत. निश्चयकांना नाव देण्यासाठी A B C D E F G झेडपर्यंत capital अक्षर, कॅपिटल इंग्रजी अक्षरांची मदत घेतली जाते. तर आपण या उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊ की त्या निश्चयकाची किंमत कशी काढली जाते, डेटा Determinant कसा काढला जातो. ए बरोबर डिटर्मिनंटमध्ये पाच तीन सात नऊ, तीन पाच आणि तीन हे पहिल्या ओळीमध्ये आहेत, सात आणि नऊ हे दुसऱ्या ओळीमध्ये आहेत. तसंच पाच आणि सात हे उभ्या स्तंभामध्ये पहिल्या स्तंभामध्ये आहेत, तीन आणि नऊ हे दुसऱ्या स्तंभामध्ये आहेत. याचं जर आपण पाहिलं तर याला आपण कम्पेअर करायचं कशासोबत, ए बी सी डी. मग डिटर्मिनंटची किंमत कशी असते, ए गुणिले डी वजा बी गुणिले सी घेऊन घ्या, याच्यासोबत कम्पेअर करा. एची किंमत काय आली? पाच, बीची तीन, सीची सात, डीची नऊ. मग ए बी वजा बी सी बरोबर पाच गुणिले नऊ वजा तीन गुणिले सात म्हणजेच पंचेचाळीस वजा एकवीस बरोबर चोवीस. एची किंमत किती आली तर चोवीस आली. दुसरा दुसरं उदाहरण घेऊ. सी बरोबर पाच तीन सहा वजा सात शून्य, याला कम्पेअर करायचं कशाबरोबर? ए बी सी डी या डिटर्मिनंटसोबत कम्पेअर करायचं, म्हणजे त्याची तुलना करायची. तुलना केल्यानंतर ए बी सी डीच्या किमती आपल्याला मिळून जातील, त्या किमती घालायच्या आणि आपल्याला मग एक हे मिळून जाईल, समीकरण मिळून जाईल. समीकरण काय आलं? पाच गुणिले शून्य वजा तीन गुणिले वजा सात, तीन गुणिले वजा सात काय आलं तर वजा एकवीस, वजा वजा अधिक होऊन जाईल, वजा एकवीस अधिक एकवीस आणि शून्य बरोबर एकवीस. तीन नंबरचं उदाहरण, सात छेद तीन, पाच छेद तीन, तीन छेद दोन, एक छेद दोन यांचं जर आपण सोडवलं तर डिटर्मिनंटची किंमत येते वजा आठ छेद सहा. मग याला दोन भाग जातो, दोन एस छेदाला आणि अंशाला दोन भाग जातो, घालवला, बे चोक आठ आणि बे त्रिक सहा, म्हणजेच डीची किंमत किती आली तर वजा चार छेद तीन. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत निश्चयक पद्धती म्हणजेच क्रेमरची पद्धती, Determinant पद्धती, Cramer's method. ही पद्धत मित्रांनो कशासाठी आहे तर दोन चलातील रेषीय समीकरण जर सोडवून त्याची उकल काढायची असेल तर ही पद्धत वापरायची आपल्याला. ही पण एक सोपी पद्धत आहे. ग्रेव्हियल क्रेमर या स्विस गणितज्ञानं ही पद्धत विकसित केली, म्हणून त्याला क्रेमरची पद्धत म्हणजेच क्रेमर्स मेथडसुद्धा असं म्हणतात. एक सामायिक समीकरण सोप्या पद्धतीनं कमी जागा वापरून निश्चयकाच्या साहाय्याने सोडवता येतात, म्हणून त्याला निश्चयक पद्धती म्हणतात. आणि ही पद्धत स्विस गणितज्ञ स्विस गणितज्ञ ग्रेव्हियल क्रेमर यानं शोधून काढली, म्हणून त्याला क्रेमर्स क्रेमरची मेथड, क्रेमरची पद्धत असं सुद्धा म्हणतात. या पद्धतीमध्ये त्यानं काय सांगितलं ते पहिल्यांदा समजून घेऊ. त्यानं काय सांगितलं, जर दोन चल दोन रेषीय समीकरणं असतील, पहिलं काय आहे A one X plus B one Y बरोबर सी, आणि दुसरं काय आहे तर ए टू एक्स अधिक ए बी टू वाय बरोबर सी, हे दुसरं समीकरण आहे.
याला पहिल्यांदा आपण जे निरसन पद्धतीने सोडू, म्हणजे त्याची पहिल्यांदा आपण पाठीमागच्या भागामध्ये जी पद्धत पाहिली होती त्या पद्धतीने याला सोडवून घेऊ आणि एक्सची आणि वायची उकल काढू. तर पहिल्यांदा समीकरण एकमध्ये समीकरण एकला बी टूनं गुणू. समीकरण एकला बी टूनं गुणल्यानंतर काय आलं? बी टूनं A one B two X, A one B two X अधिक A one B one B two Y, B one B two Y बरोबर C one B two, C one B two. हे झालं समीकरण तीन. आता समीकरण दोनला बी वननं गुणू. A two B one X, A two A two B one X, B one B two B one B two Y, B one B two Y बरोबर B one C two, B one C two. ह्याला समीकरण चार दिलं. आता समीकरण तीनमधून चार वजा करू. वजा करताना हे सगळे पदं अधिकचे आहेत. वजा करताना सगळे याचे चिन्ह बदलतात, अधिकचं वजा, अधिकचं वजा, अधिकचं वजा. तर हे B one B two Y वजा B one B two Y हे पूर्ण कॅन्सल होईल, निघून जाईल, झिरो होईल. मग काय आलं? A one A two X वजा A two B one X, याच्यातून एक्स बाहेर काढला तर ए वन ए टू वजा ए टू बी वन आलं. पुढं बरोबर बरोबर काय येणार? बी टू सी वन वजा बी वन सी टू हे आलं. आता हे बरोबर चिन्हाच्या इकडं आहे, पलीकडे नेल्यानंतर इकडे गुणिले त्याचे भागिले होऊन जाईल. एक्स बरोबर बी टू सी वन वजा बी वन सी टू भागिले ए वन बी टू वजा ए टू बी वन आलं. याला समीकरण पाच दिलं. ही समीकरण पाचची किंमत जर वरती कोणत्याही एका याच्यामध्ये घातली तर वायची किंमत येते. वायची किंमत काय आली तर ए टू सी वन वजा A two C one, A one C two वजा A two C one, A one B B two वजा बी टू ए वन हे सहा आलं. हेच जर आपण निश्चयकाच्या पद्धतीमध्ये म्हटलं, निश्चयकाची पद्धत काय असते? निश्चयाची निश्चयकाची किंमत काय असते? याचा एक निश्चयक म्हणू, याचा एक determinant आणि याचा एक determinant जर आपण जर कन्सिडर केला तर काय होऊन जाईल मित्रांनो, हे ए टू आणि बी वन हे एका निश्चयकामध्ये येतील, एका स्तंभामध्ये येतील आणि सी वन सी टू हे एका स्तंभामध्ये येतील. इथं लिहून घेतलं तसंच C one C two B one B two. हे खालच्या एका स्तंभा त्याचा एक Determinant लिहून घेतलं. A one A two A one A two एका एका स्तंभामध्ये लिहून घेतलं, बी वन बी टू ते एका स्तंभामध्ये लिहून घेतलं. तसंच वायचं करून घेतलं, ए वन ए टू एका स्तंभामध्ये, सी वन सी टू एका स्तंभामध्ये, ए वन ए टू एका स्तंभामध्ये, B one B one B two एका स्तंभामध्ये. याच्यामध्ये जर आपण विचार केला, दोन्हीचा जे छेद आहे तो सारखा आहे, बरोबर? दोन्हीचा छेद सारखा आहे, तो छेद कधीसुद्धा शून्य नसतो, कधीसुद्धा शून्य नसतो. मग या दोन्हीचा जो छेद आहे त्याला आपण डी मांडलं, दोन्हीचा छेद आहे त्याला डी मांडलं. आणि ज्यावेळी आपण एक्सची उकल काढत असतो ज्याचा अंश आहे त्याला आपण डी एक्स मानलं, आणि जो वायची उकल काढताना जो अंश येत अंशात येतो त्याला आपण डी वाय म्हणलं. म्हणजेच एक्स काय आलं, डी एक्स बरोबर डी एक्स छेद डी वाय बरोबर आलं डी वाय छेद डी.